मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मी आज आलेली आहे माझ्या शेतावर आणि आता मी शेताची पाहणी करता करता एका झाडाजवळ आली. तो झाड म्हणजे ॲपल बोरचा आहे. तर त्याला आता मी पाहिलं की खूप अशी फुलं लागलेली आहेत, बहरलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. हा हा एवढूसाच झाड आहे, पण त्याला खूप अशी फुलं लागली. तो बहरलाय चांगला फुलांनी. तर बघूया त्याला केव्हा किती ॲपल बोर लागतील ते. दिसून येतात बघा, किती छान फुलं लागलीत त्याला. आणि ही माझी गोंड्याची लागवड आता खूप मोठी मोठी झालीत रोपं, खूप लहान होती. आता ह्याची मी तोडणी केलेली आहे इथली, त्याचे बोखे वरचे तोडलेले आहेत. तर त्याला आता बघा इथे कसे हे फांद्या फुटलेल्या आहेत. त्याला फांद्या फुटल्यात, त्याला आता थोड्या दिवसांनी कळ्या लागतील. हे बघा, दिसून पण येईल इथे बघा, मी तोडलेलं आहे, त्याच्यामुळे बाजूला असे फांद्या फोडल्यात. तुम्ही केव्हा जर गोंड्याची लागवड केली झेंडूची तर तुम्ही तशीच तोडणी करा. बघा, हे बघा, रोपं बऱ्यापैकी मोठी झालीत. ती दसऱ्यापर्यंत मला फुलं लागलीच मिळालीच पाहिजे असं मला वाटते. हा माझा भर घालून झाल्यावर बघा कशी छान दिसतात. ओ बाबा, काय काम करताय?
भरणी घालतोय.
कशाला पण? का भरणी घालताय? हा,
मग चांगली बादल चांगली.
ही झेंडूची लागवड केलेली आहे ना, त्याला भर घालून घेते. म्हणजे गवत काढून त्याला भर घालायची आणि नंतर थोडंसं खत लावायचं. का तर त्याला चांगलं मूळ मारता येईल. त्याच्यावरचे बोखे मोडून घेऊ आम्ही. हे बघा, इकडे आमचे अजय भाऊ काम करतात. अजय भाऊ, बोला बाबा, होईल ना आज?
हो, आज कसं होईल?
मग
बऱ्याच आहेत ना आपल्या मखमली. मग नाही, असं गवत काढायला लागतो ना.
होईल ना? गवत पण झालंय तसं, एकदा काढलंय तरी पण पुन्हा झालंय.
पुन्हा झालंय.
जिबूड त्याचा ताना, त्याला जिबूड लागलेले आहेत बघा, तुम्हाला दाखवते एक मिनिट.
हा बघा, इथे आहे. आणि दाखवते दुसरं कुठे गेला. हे बघा, इथे आहे. हा इथे आहे. आणि भोपळी पण लागलेत इथे शेतावर. दुधी लागलंय, हे बघा, दुधी आहे इथे. आणि वर भोपळी आहेत बघा. भोपळा हा बघा शेतावर माझ्या. हा इथे भोपळा आहे दोन, पुन्हा इथे आहे एक. दुसरे दुधी दाखवते तुम्हाला. हा इथे भोपळा आहे. हा दुधी तो तर जाणार आहे, खराब झालाय. दिसले का? पाऊस कमी झालाय त्याच्यामुळे जमीन पण कोरडी पडले खूप. बघा, ओलावा जास्त जाणवत दिसत पण नाहीये. ही मातीला ढेकळलाय बघा, हे बघा, ढेकळं पकडलीत. हा माझ्या माळावरचा भात थोडं थोडं आता निसवायला लागलाय. इथे लावलेल्या गोंड्याला मी भर घेतली त्या बाबांना हातासोबत घेऊन. बऱ्यापैकी झाले. एक गंमत दाखवते, हे बघा, मी नारळ ना इथे जमिनीत पुरलेले, हे बघा, त्याची झाडं निघालीत. हा आहे सब्जा, त्याला फुलं पकडलीत. इथले गवत काढलेलं तरी पुन्हा गवत झालं. हे बघा, ह्याच्यामध्ये सब्जा असतो. हे पूर्ण सुकले ना की मग ते काढायचे, मग त्याच्यातून सब्जा मिळतो.